नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. शेतशिवारात आले बाजार समितीचे स्वरूप. अनेक शेतकरी एकत्र येऊन धान सुकविताना आली अनुभूती. शेतकऱ्यांमध्ये अवकाळीची धडकी. सध्या तालुक्यात रब्बी हंगामाच्या धानाची कापणी व मळणीचा हंगाम सुरू आहे. त्यातल्या त्यात पावसाची भीती, तर दररोज सायंकाळी बनणारे पावसाचे वातावरण यामुळे शेतकऱ्यांमध्ये कापणी व मळणीच्या कामात लगबग लागलेली दिसते. अशातच तालुक्यातील किरमटी येथे धान कापून व मळून झालेले शेतकरी एकत्रित आपले धान सुकविण्यासाठी वाळू घातले असल्याने येथील गावालगत असलेल्या शेतशिवारात मोकळ्या जागेत जणू बाजार समितीचे स्वरूप आल्याची येथे अनुभूती मिळते. सध्या सुरू असलेल्या धान कापणी मळणीच्या हंगामात पावसाचे सावट पसरले असता शेतकऱ्यांची मोठी धांदल उडाल्याचे दिसून येत आहे. तर पावसाचे सावट पसरले असताना दिवसभर निसर्गाची साथ मिळत असून तालुक्यातील शेतकरी मळणी झालेला धान सुकवा करण्यासाठी दिवसभर उन्हात पसरवून ठेवतात. तसेच तालुक्यातील किरमटी येथील गावालगतच्या शेतशिवारात अनेक शेतकरी एकत्रितपणे धान सुकवा करीत असताना येथे जणू बाजार समितीचे स्वरूप आल्याचे येथील शेतकऱ्यांना अनुभूती मिळाली. विशेष म्हणजे चालूचा आठवडा वगळता यंदाचा उन्हाळा पावसातच गेला असे म्हणणे वावगे ठरणार नाही. मात्र आठवड्याभरापासून खरा उकाडा जाणवत असला तरी निसर्गाच्या लहरीपणामुळे व अवकाळीच्या वातावरणामुळे शेतकऱ्यांमध्ये धडकी भरलेली दिसून येते. त्यामुळे सर्वत्र शेतकऱ्यांमध्ये धान कापणी, मळणी व वाळू घालणे आणि वाळू घातलेले धान परत जमा करण्याची लगबग सर्वत्र दिसून येत आहे. पेरणीपूर्व मशागतीच्या कामापासून तर अगदी धानाची विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना पराकोटीची पराकाष्ठा करावी लागते. वखरटी, नांगरटी, पेरणी, निंदन, दिवस रात्रीचा विचार न करता धानाला पाणी पुरवठ्यासाठी शेतावर जाणे, खते औषधांची फवारणी करणे, धानाची कापणी, मळणी, त्यानंतर धानाचा सुकवा करण्यासाठी धान वाळू घालणे अशी कसरत शेतकरी संपूर्ण हंगामात करीत असतो. आणि अशी कसरत करून उत्पादित केलेला हक्काचा धान विक्रीसाठी सुद्धा धान खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांची लूट होते, ही मोठी शोकांतिका आहे.